ज्येष्ठ नागरिकांचा विभागीय आनंद मेळावा दिनांक 13 डिसेंबर कस्तुरबा हॉल, विश्रांतवाडी येथे संपन्न. दुपारी 3 ते 7 या वेळेत ज्येष्ठ नागरिकांनी लुटला आनंद. या मेळाव्याचे आयोजक डॉक्टर विनोद शहा, संस्थापक अध्यक्ष, जनसेवा फाउंडेशन व सौ मीनाताई शहा, सचिव यांनी दरवर्षीप्रमाणे या मेळाव्याचे आयोजन केले होते. सूत्रसंचालन अरविंद दांडगे यांनी केले. ज्येष्ठ नागरिक संघ विमाननगर यासह वडगाव शेरी, खराडी, चंदननगर तसेच पुणे शहरातून ज्येष्ठ नागरिक माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी विशेष मान्यवर म्हणून आमदार बापूसाहेब पठारे हे उपस्थित होते. याचप्रमाणे डॉक्टर मिलिंद सरदार, माधवबागचे नामांकित डॉक्टर श्रीयुत के. डी. जोशी, विजयकुमार, डॉक्टर शिल्पा भोसेकर, माजी नगरसेविका शीतल सावंत, राधेश्याम अगरवाल, पांडुरंग लाड, यशवंत मराठे, दिलीप पवार, विंग कमांडर निवृत्त यशवंत मराठे यासह मध्यवर्ती ज्येष्ठ नागरिक संघ माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राजेंद्र साठे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.